छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, शिवसेना प्रमुख एकनाथभाई शिंदे यांचा. अमर बाप्पू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर बाप्पू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एकनाथ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नामदार प्रताप सरनाईक नुकतेच सोलापूर दौऱ्यावर आले होते. अमोल बापू शिंदे यांच्यामार्फत पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अमोल शिंदे यांच्या माध्यमातून कोंडीचे धनाजी भोसले, अमर भोसले, स्वप्नील गव्हाणे, देवा पवार, तौफिक शेख यांच्यासह अनेकांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर दक्षिणच्या अरुणा बेंजरपे यांच्यासह अनेक महिलांनी यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
अधिकारी युवा सेनेचे उबाठामधले तालुका प्रमुख जो आमचा धनाजी भोसले, त्याच्या बाबतीत मी सांगतो साहेब, त्या धनाजी भोसले म्हणून आपला जो कार्यकर्ता आहे युवा सेनेचा, यांनी कुंडी या गावामध्ये साहेब स्वखर्चाने 15 लाखाचा पुतळा शिवाजी महाराजांचा एकट्याने बसवला, एकट्याने, आणि शासनाची कोणतीही परवानगी नसताना त्यांनी बसवला आणि पोलीस खात्यात सगळीकडे ओरड झाली. पण मला विश्वास होता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यावेळी तत्कालीन होते, त्या पुतळ्याला कुणी हात लावणार नाही महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, आणि शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये कुणाची हिंमतच नव्हती आणि तेवढा मोठा पुतळा त्या एकट्या मुलांनी बसवला. आज तो उबाठामध्ये युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे आणि त्यांनी आज तुमच्या सगळ्यांचा आपल्या बाळासाहेबांचा विचार हाती घेण्याचा आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा आपलं नेतृत्व मान्य केलेलं आहे. आज तो आपल्यामध्ये प्रवेश करत आहे. त्याच्यासोबत अनेक पदाधिकारी, अमर भोसले असतील, त्यांच्यासोबत आलेले सर्व पदाधिकारी असतील.
धनाजी भोसले हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक होते. त्यांचं अमोल बापू शिंदेवर अतोनात प्रेम असल्यामुळे त्यांनी अमोल बापू शिंदे यांच्या माध्यमातून शिंदे गटात प्रवेश केला आहे आणि आता कोंडीमध्ये धनाजी भोसले हे शिंदे गटाच्या शिवसेनेचं काम पाहणार असून त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.